टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
हां बोला.
हा एक मिनिट हा देतो.
हां.
हॅलो, जय टायगर ग्रुप.
जय टायगर. बोला ना दादा, कोण बोलताय आपण?
हा, मी सातारमधून बोलतोय. ते नवाज बागवान आहे ना, त्याचे पप्पा बोलतोय.
बरं दादा बोला.
विषय असा आहे की अमजद बागवान.
तुमचं नाव काय? बरं बरं.
विषय असा झाला आहे की एक आमचा चुलत भाऊ आहे, तो पुण्यावर नाही ना सात सात तारखेला मिसिंग झालाय.
बर.
आणि त्याचा काय ठाव ठिकाणा घावना. ते वानवडी शहर म्हणून आहे पुण्यात, तर तिथं राहिला होता.
हां.
आणि तिथंच असं झालं की त्याच्या एक मित्राची आई आहे ना, एक तारखेला मिसिंग झाली तिथनं.
बर.
तर त्या मित्राचा असं डाऊट आहे की ह्यो सात तारखेला गेला, ती एक तारखेला गायब झाली. ती दोघांच्या वयात आहे ना डबल डिफरन्स आहे. म्हणजे ह्यो वीस बावीस वर्षाचा आहे, तर ती एक चव्वेचाळीस पंचेचाळीस वर्षाची म्हणजे बाई आहे थोडक्यात. मग त्याच्या मित्राचा असा डाऊट आहे की ते आमच्या आईलाच घेऊन गेला असेल, असा एक अंदाज आहे त्याचा.
हं.
तर विषय काय झाला, तो सातारला इथं फोन करून आहे ना सारखा म्हणजे डोसबाजी वगैरे करतोय तो, म्हणजे पिऊन बिऊन नाही का.
हं.
त्या एक सतरा मला वाटतं तो पण त्या मुलाच्याच वयाचा आहे थोडक्यात, वीस बावीस वर्षाचाच पोरग आहे ती.
हं.
ते काय करते पिऊन बिऊन आहे ना, म्हणजे म्हणतो मी तोडणार, ही करणार, ती करणार, मी टायगर ग्रुपमध्ये सांगितले पुण्यात, असं तसं. म्हणजे काय काय वानवडीतलं पोरग आहे ती.
कोण?
तिथं राहतो.
आमच्या ग्रुपचं आहे?
नाही नाही, ग्रुपचा नसेल तो बरं का.
नाही नाही, आमच्या ग्रुपचे मुलं असं नाही करणार दादा. ग्रुपचं शिकवण आहे नाही असं नाही.
नाही नाही
त्या जालिंदर भाऊचा आणि तानाजी भाऊंचा या दोन्ही देव माणसाचं शिकवण असं नाही. मुलं असं नाही करणार, पण ते छपरीपूर्वक असं बोलत असेल.
नाही नाही, नशेच्या ह्याच्यात त्याची आई आता मिसिंग झाली का नाही ते नशे हा, पण ते आपल्या टायगर ग्रुपचा नसल बरं का, टायगर ग्रुपचा नसल तो.
सावकाश. हां.
पण गंमत काय झाली माहितीये का, तो काय करतोय पिऊन बिऊन आहे ना ही करतोय, म्हणजे मानसिक त्रास करतोय इथं सातारमध्ये फोन करून कुणाला, ते आमच्या चुलत चुलत्याला, परत ते आमच्या चुलतीला थोडक्यात त्याच्या भावाला फोन बिन करून तो गावला तर मी ही करीन ती करीन असं करीन तसं करीन.
हां.
तर ही काय म्हणलं, बाबा तो इथं दोन वर्ष राहत नाही, तो राहतोय पुण्याला, तो मिसिंग झाला, आम्ही पण कंप्लेंट केली, तू पण शोध त्यांना, आम्ही पण शोधतो, तुला सापडले की आम्हाला सांग, आम्हाला सापडले की आम्ही तुला सांगतो म्हणून.
बर.
तो काय हा तो काय करतोय पिऊन पिऊन जरा आहे ना म्हणजे अवाच्य भाषा करतोय थोडक्यात काही पण अशी. बरं त्याच्या नावाची कंप्लेंट करायचं म्हणलं तर समजा खरोखरच समजा ही दोघं गेले असेल त्याची आई आणि ह्यो कुठं समजा सापडले उद्या, म्हणजे मिटण्याचा विषय ती वाढणार विषय आहे ना.
हं,
त्याच्यामुळे त्याला त्या नावाची कंप्लेंट वगैरे पण काही करू शकत नाही आपण, कारण ती बाई गेली एक तारखेला घर सोडून. का तर घरच्या म्हणजे वातावरणामुळं पोर पोर लहान लहान असून पिऊन पिऊन घरात भांडणं करतात, नवरा त्यांचा पितो काहीतरी, आणि ही बाई घर चालवती. आता ती किती वर्ष तटस्थ ह्यांच्यावर राहणार, घर ही चालवती आणि ह्यांची शिव्या गाळण मारबीर खाऊन ती किती दिवस टिकणार होती. गेली असेल सोडून. आता ती कुणावर ह्याच्यावर गेली का आणखीन कुणावर गेली ते आता देव देवालाच माहित थोडक्यात.
नेमकं मला विषय काय कळाला नाही तुमचं.
विषय काय झालाय, आमचा एक चुलत भाऊ पुण्यात वानवडीत राहत होता.
बर हां.
जिथं राहत होता त्याचा एक मित्र म्हणजे असा ओळख परिचय होता ना आपलं, तर त्याचा एक मित्र आहे, तर त्या मित्राच्या एक तारखेला मिसिंग झाली.
बर. हो.
हा आमचा चुलत भाऊ आहे ना सात तारखेला मिसिंग झालाय.
बर.
त्या मुलाचं असं म्हणणं आहे की ही दोघंच गेली असतील.
अच्छा अच्छा. त्याची आई आणि हे तुमचा भाऊ.
हा, ह्यो सात तारखेला गायब झालाय आणि ती एक तारखेला मिसिंग झाली. हा, त्यांनी एक दोन तारखे एक तारखेला त्या बाईला आहे ना ह्यो पण शोधत होता त्या मित्राबरोबर कुठं सापडते का म्हणून,
बर बर.
म्हणजे त्या पिरियडमध्ये. पण नंतर ह्यो सात तारखेला ह्यो पण गायब झाला थोडक्यात.
हां हां.
तर इथं पण आम्ही कंप्लेंट केली आहे मिसिंग म्हणून, पुण्यात पण कंप्लेंट केली त्याची मिसिंग म्हणून, पोरगं बाबा आमचं मिसिंग झालंय म्हणून. तर तर आता आता विषय काय झालाय, तिचं पोरगं आहे ना ती फोन बिन करून काय करते, दमबाजी करते, म्हणजे शिवीगाळ, मी त्याला तोडणार, ही करणार, ती करणार, असं करणार, ते चुलत्याला म्हणा म्हणा आमच्या चुलतीला म्हणा, असं फोन बिन करून काय करतोय, डोसबाजी करतोय तो.
सावकाश घे रे. फोन चालू आहे सावकाश. कधीची गोष्ट आहे दादा?
हे आता ह्या आज पण फोन आणला त्याचा, काल पण आणला फोन त्याचा, त्या पोराचा.
कधीची कधीची गोष्ट आहे?
पोरगा असं आहे, हे सात तारखेला गायब झालंय पोरग, मिसिंग.
तुमचं भावाचं लग्न झालंय का?
नाही लग्न झालंय, ती बावीस तेवीस वर्षाचा पोरग आहे ती.
आणि ते त्याच्या आईचं वय किती आहे?
तिच्या आईचं पंचेचाळीस असेल, चव्वेचाळीस पंचेचाळीस.
अरे अरे मग असं कसं होऊन जाईल, असं शक्य नाही ना.
आता ही शक्य नाही हे आता आपल्याला कळतंय, पण काय माझा ती देवालाच माहित खरोखर. तो म्हणतोय तसं पण असू शकतं किंवा काय असू शकतं, आहे की नाही?
मग त्या लेडीचा नवरा नाही का?
आहे की त्यांना त्यांना नवरा आहे, मुलं आहे, सगळं आहे त्यांना पण.
मग काय तर मा मानसिक काय तर त्रास असेल, कुठं तर निघून गेले असेल.
हा, हे आता हे आपण एक बाजू म्हणतोय, एखादा समजा उलटी उलटी त्याची बाजू धरली तर ह्याच्यावर पण गेलं.
सावकाश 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 घे, सावकाश घे रे, असं करतो. हॅलो,
हा बोला की दादा.
बोला बोला ऐकतोय.
मग आता विषय काय झालाय, तो काय करतोय फोन बिन करून नाही ह्यांना मानसिक त्रास देतोय. तर तुमच्या पद्धतीने जर तुम्ही म्हणला बाबा दादा कशाला तो फोन बिन करून ही करतोय, आम्ही पण शोधतोय त्यांना, तुम्ही पण शोधा त्यांना कुठं सापडत.
पोलीस कंप्लेंट पोलीस कंप्लेंट केले का त्या मुलांनी?
हा त्यांनी पण केली, आपण पण केली ना इथं
बर.
कंप्लेंट दोन्हीकडे केल्यात, त्याला आणखीन व्हायरल पण केलंय, आणखीन आपल्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्ही व्हायरल करा आणखीन त्याला.
नाव काय तुमच्या भावाचं?
भावाचं सलमान गफूर बागवान.
बरं, किती वय? बावीस.
वय हा ती पाठवतो की तुम्हाला व्हॉट्सअपवरनं दादा.
वय बावीस का?
हा फोटो वगैरे आहे ना त्याचं.
त्याचा फोटो टाका ह्या व्हिडिओच्या माध्यम व्हिडिओवर टाकतो मी, पूर्ण व्हायरल करतो. हा माणूस कुठं दिसला संपर्क साधा म्हणून.
हां हां चालेल.
आणि तुमचा नंबर पण टाकतो तिथे मी.
हां हां चालेल की.
आणि दुसरी एक गोष्ट, हॅलो,
हां बोला की दादा.
आता मला एक सांगा, तुमच्या भावाचं वय बावीस आणि सलमान कपूर
बागवान.
बागवान, आणि कलर कलर कसला आहे?
हम्म. कलर असं गोरा कलर आहे.
बरं, फोटो आहेत ना तुमच्याकडे?
हो फोटो बिटो आहे की तुम्हाला पाठवतो की ते सगळं.
चालेल, फोटो वगैरे पाठवा. आणि पुण्यात काय करत होतो त्यांना?
हां. पुण्यात तो आधी गाडी टेम्पो वगैरे चालवायचा पुण्यात, भाडे वगैरे मारायचा टेम्पोवर. हॅलो.
हां बोला बोला ऐकते.
हां टेम्प टेम्पो चालवायचा, पण मध्ये काय ते कारणास्तव त्यानं टेम्पो विकला आणि ती पार्किंगची सुरक्षा असते ना पार्किंग ही बघा, तसल्याच्यात तो काहीतरी आता जॉब करत होता.
हां हां बर.
काही पंधरा अठरा वीस हजार काहीतरी पगार होता त्याला.
हं,
पार्किंगचे काहीतरी ते काम करत होता पार्किंगचंच.
हं, हं. अच्छा, प्रॉपर साताऱ्याचे आहे तुमचं भाऊ ते?
हा प्रॉपर सातारचे. आता दोन वर्ष झाले ते पुण्यात राहत होता आजीकडं तिथं.
हं, हं.
म्हणजे कामाने इथं वडिलांचं तर वडिलांच्या त्रासामुळे तो तिथं राहत नव्हता, पुण्याला राहत होता.
अच्छा, सक्का भाऊ आहे का तुमचा?
चुलत भाऊ, सक्का चुलत भाऊ.
सक्का चुलत भाऊ का?
हम्म.
अच्छा. हे काही गोष्टी असंच आता काही तर ओळख झाल्यावर मुद्दाम लोक काय शक घेतात आणि नंतर ना वेगळाच मार्ग असतो.
बरोबर आहे
आणि जे खरी हकीकत काय आहे ते त्यांना माहिती.
बरोबर. अहो इथं तो बडीशोप पण खात नव्हता. कुठल्या बाई स्त्री म्हणजे परत स्त्रीवर बोलताना खालची नजर वर नव्हती त्याची.
बर बर
आता दोन वर्षात त्याच्यात म्हणजे थोडंसं चेंज झाला. आता ह्यो शेवट जेव्हा भेटला नाही एकाला तर पिलेल्या अवस्थेत तो भेटला ना, म्हणजे तो बडीशोप पण खायचा नाही. एखादा बडीशोप दिला ना कोणी तर तो म्हणायचा मी नाही खात म्हणायचा तो.
बर.
मग शेवट जेव्हा एकाला भेटला ना सातारमध्ये तर थोडा नशा केल्याने वाटत होता तो असा, म्हणजे चेहऱ्यावर असं दिसत होतं की त्याला नशा केली काहीतरी.
हां, सिटीमध्ये जाऊन काय शिकला पुण्यामध्ये?
हा असं झालं असेल ना ती सातारामध्ये जर बिचार तो पुन्हा बडीशोप दिली तरी खायचा नाही एवढ्या वर्षात.
हां,
मग आता ते पुण्यात काय त्यात थोडंसं काय मला वाटतं चेंज झालं असेल आता तिथं काय त्रासामुळं काय कशामुळं काय आहे की नाही, किंवा रात्री तिथं ते पार्किंग बिर्किंगचा विषय तिथं काय असेल त्याच्यामुळं असं म्हणा
गाडी पण विकून ते पार्किंगच्या यामध्ये कामाला होते त्यांना.
कामाला लागला तो. ती पण कसं झालं, चुलत्यानं त्याला पैसे दिलेले गाडी घ्यायसाठी, चुलत्याच्या मुलाचं लगीन ठरलं आणि तो त्याला म्हणायला लागला तू काय पण कर माझे मला पैसे दे, तू गाडी विक नाही तर काय करायचं ते कर.
हं, हं.
मग त्या ह्या झंझटमध्ये त्यानं ती गाडी विकून टाकली.
हं.
नवीनच गाडी होती
बर बर.
ती विकली आणि चुलत्याला मग अडीच लाख रुपये काहीतरी दिले त्यानं.
आणि बाकी काय मग ती समोरच्या पार्टीनं बँके बँकेचं घेतलं मग ते अंगावर काय ते ते पुण्यातच गाडी.
बरं बरं चालेल दादा, काय हरकत नाही. तुम्ही काय करा, मी बोलताय घ्या. तुम्ही पोलीस कंप्लेंट केले, कुठे केले?
बोला. सातारमध्ये एक केली, पुण्यामध्ये एक केली.
बरं ठीक आहे, ऐकून घ्या. आता काय करा, तुमच्या भावाचं पूर्ण नाव, एक फोटो आणि नावाच्या खाली तुमचा नंबर, एका दोन तीन एका दोन तीन नंबर ते ॲड करून मला पाठवा लगेच.
हां हां हां
त्या मुलाच्या मुलाचा नंबर व्हॉट्सअप नंबरवर मी लगेच ते व्हिडिओ पोरांना बनवतो सांगतो आणि ते व्हिडिओ व्हायरल करतो मी.
पाठवते.
ठीक आहे. हा नंबर, हा व्यक्ती कुठं दिसला असं ह्या नंबरवरती सा नंबर साधा आणि पाच हजार रुपये बक्षीस तुम्हाला सांगतो.
चालेल की. चालेल. आणि त्या मुलाचं जे ही करतोय तो, त्याचं काय करायचं दादा?
कुठल्या मुलाचं?
त्यांचा जे मुलगा जे इथं फोन बिन लावून त्रास देतोय का नाही
मग मग ते डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये बोला डायरेक्ट तुम्ही.
पोलीस स्टेशनमध्ये,
जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये बोला, असं असं करतोय दादा हे आणि आमचं
तुमच्या पद्धतीनं तुम्ही जर त्याला समजून सांगितलं व्यवस्थित तर.
नाही नाही पर्सनल मॅटर आहे, ऐकून घ्या.
हां
हां, तुम्ही काय करा, जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये हा व्यक्ती आम्हाला धमकी देतोय. आता त्यांना त्याला ते वेगळं वाटत असेल, बरोबर?
बरोबर. हं, हं.
हां, ते आता त्याचे हां त्याचे काय केल्यानंतर असं त्याला वेगळं वाटत असेल तर तुम्ही काय करा, जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये काय इन्फॉर्मेशन आहे देऊन टाकायचं, संपला विषय.
चालतंय दादा. हं. चालेल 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 दादा, चालेल, ठीक.
हं? लगेच मला पाठवा. त्या मुलाचं पण नाव विचारायचं नाही, मग त्याच्या आईचं पण नाव विचारायचं नाही मला. असं कोणाचं नाव मला बदनाम करायचं नाही. फक्त आपलं तुमचं तुमचा मुलगा गेलाय ना, ठीक आहे, तुमच्या मुलाचं नाव पूर्ण, त्याच्या खाली नाव, नंबर वगैरे आणि मला एक फोटो त्यांचा लगेच पाठवून द्या या नंबरवर.
बरोबर. हां हो, लगेच लगेच पाठवतो लगेच.
तर सांगा आपल्या रोहनला लगेच पाठवून देईल त्यांना. हं?
हो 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 दादा, ठेवू का?
ओके ओके हो.